माझ्याकडे इथे आता हा एक चार्ट आहे, तुम्हाला कितीसा बघायला मिळतो माहीत नाही. अमेरिकेमध्ये थॉमस आणि कॉलियर स्टडी ही फार गाजलेली स्टडी आहे आणि त्यांनी असं दाखवून दिलेलं आहे की जर शिक्षण हे मातृभाषेतून घेतलं तर केवळ मातृभाषाच नाही तर फॉरेन लँग्वेजमध्ये सुद्धा त्या मुलांचं जे प्रावीण्य आहे ते उत्तरोत्तर हे वाढत जातं. आणि शिक्षण हे पहिल्यापासून जर एखाद्या फॉरेन लँग्वेजमध्ये घेतलं, मातृभाषेतून घेतलं नाही, सुरुवातीला त्या मुलांची प्रगती छान वाटते, पण नंतर त्यांच्या सगळ्याच ज्या संकल्पना आहेत त्या बिनबुडाच्या असल्यामुळे पुढच्या शिक्षणामधून हळूहळू ही मुलं एकतर ड्रॉपआउट होतात किंवा काहीही कर्तृत्व गाजवून दाखवू शकत नाही. आणि हा खूप गाजलेला अशा प्रकारचा आहे. जवळपास 6 लाख ह्याची सॅम्पल साईज होती आणि हा जो रिपोर्ट आहे खूप महत्त्वाचा रिपोर्ट आहे. कॅथलीन हे ह्युगने ह्याच्या संबंधी आणखी अशा प्रकारचे बरेच प्रयोग हे आफ्रिकेमध्ये, नायजेरियामध्ये, साऊथ आफ्रिकेमध्ये केलेले आहेत. त्याच्याही संबंधीचं लिखाण हे युनेस्कोने सुद्धा प्रसिद्ध केलेलं आहे. त्याच्यामुळे कुठच्या भाषेतून मुलाला प्राथमिक स्वरूपाच्या निसर्गाचे शी जोडणाऱ्या संकल्पना ह्या दृढमूल होत जातात याच्या संबंधी कुठचीही शंका ही कुठच्याही शिक्षण शिक्षणातल्या लोकांच्यामध्ये आहे असं मला वाटत नाही, ती फक्त राजकारण्यांना आहे.